Hallelujah. Praise Lord. आप सब उत्सुक है परमेश्वर का वचन सुनने के लिए? Yes, hallelujah. और हम आज हम इस वचन के द्वारा सीखेंगे कि हम हमारे पास जो आशीष है, जो परमेश्वर ने हमें आशीष दिए है, उसको कैसे संभाल के रखने का. हालेलुया. तुम्हाला जे काही परमेश्वराने आशीर्वाद दिलेले आहेत ते टिकवून कसे ठेवायचे हे आज आपण वचनातून शिकणार आहोत. हालेलुया. कारण की आपण मुळात आशीर्वादित लोक आहोत. एक वचन पढ़ेंगे, गणना की किताब बाईस बाईसवां अध्याय उसका बारहवां वचन, गणना बाईस बाईसवां. पहले हम देखेंगे कि हम कैसे लोग हैं, इसके बाद हम वचन को बारह बारह वचन, गणना बाईस बारह, बाईस का बारह, बाईस का बारह.
बाईस का। परमेश्वर ने बिलाम से कहा, तू इनके संग मत जा, उन लोगों को शाप मत दे, क्योंकि वे आशीष के भागी हो चुके हैं।
आमेन. मराठीमध्ये मी वाचतो. देव बलामास म्हणाला, तू यांच्याबरोबर जाऊ नको, त्या लोकांना शाप देऊ नको, कारण ते आशीर्वादित लोक आहेत. हालेलुया. हम आशीषित लोग हैं. आमीन. हम आशीषित लोग हैं क्योंकि हमने प्रभु यीशु मसीह पे विश्वास किया है, हमने जीवित परमेश्वर को पहचाना है, हमने अपने मुख से कबूल किया है, अंतःकरण से विश्वास किया है कि प्रभु यीशु मसीह मसीहा है. और इस भरोसे के कारण, इस विश्वास के कारण हम आशीषित लोक हैं. पहिल्यांदा आपण हे जाणून घेणं महत्वाचं आहे की आपण आशीर्वादित लोक आहोत. हालेलुया. तेव्हा आपण वचनाच्या मूळ भागामध्ये येऊ शकतो. प्रथम आपण आशीषित लोक आहोत, आपण जगातले लोक नाही, आपण शापित लोक नाही, आपण आशीर्वादित लोक आहोत. कारण की ह्या वचनामध्ये लिहिलेलं आहे की हे आशीर्वादित लोक आहेत. आणि मी त्याचा बॅकग्राऊंड सांगणार नाही, पण शॉर्टमध्ये सांगतो की बलाक राजाने बलामाला, बलाम जो संदेष्टा होता त्याला सांगितलं होतं की इस्रायल लोकांना जाऊन शाप दे. आणि तेव्हा परमेश्वराने हे वचन सांगितलेलं आहे बलाम संदेष्टाला की तू जाऊ नको, ह्यांना शाप देऊ नको, कारण की हे आशीर्वादित लोक आहेत. आणि आपण का आशीर्वादित लोक आहोत? इफिसकरांस पत्र, इफिसकरांस पत्र दुसरा अध्याय और उसका तीन पद, दुसरा अध्याय पाचवे पाचवे वचन, इफिस दोन पाच आणि इफिस एक तीन, दोन वचन आपण वाचूया. म्हणजे आपण
ख्रिस्ताबरोबर आपणाला जिवंत केले. कृपेने तुमचे तारण झालेले आहे.
इफिस एक तीन, पहिला अध्याय दुसरं वचन.
एक आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताचा देव व पिता धन्यवादित असो. त्याने स्वर्गातील सर्व आध्यात्मिक आशीर्वाद देऊन आपल्याला ख्रिस्तामध्ये आशीर्वादित केले आहे.
हालेलुया. क्यों आप हम आशीषित लोग हैं? हमने खूप कुछ अच्छा किया है ऐसा इसलिए नहीं है. आम्ही खूप चांगलं वागत आहे म्हणून नाही, पण आपले तारण कृपेने झालेलं आहे आणि आपण प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवलेला आहे म्हणून परमेश्वर आपल्याला म्हणत आहे की तुम्ही आशीर्वादित लोक आहात. हालेलुया. आणि आता आपण मेन वचनाकडे येऊया. जे आपण पहिल्यांदा वचन वाचलं होतं, पहिल्या शमुवेल तेरावा अध्याय आणि चौदावं वचन, या मूळ वचनाकडे आपण आता येऊया. पहिल्या शमुवेल तेरावा अध्याय आणि चौदावं वचन, या मूळ वचनाकडे आता येऊया की आम आशिषित तो है, आम्ही आशीर्वादित आहोत, पण आमचे आशीर्वाद आम्हाला गमवायचे नाहीये, ते टिकवून ठेवायचे आहेत. आणि त्यासाठी काय काय करणं गरजेचं आहे किंवा ते आशीर्वाद आपण कसं गमवावू शकतो हे आपण वचनात पाहणार आहोत. पहिल्या शमुवेल तेरावा अध्याय आणि चौदावा वचन.
पण आता तुझे राज्य कायम राहावयाचे नाही. परमेश्वराने आपल्यासाठी आपल्या मनासारखा मनुष्य घडवून त्यास आपल्या लोकांचा अधिपती नेमिले आहे, कारण परमेश्वराने तुला केलेली आज्ञा तू पाळली नाही.
हालेलुया. आप आशीषित है, पहली बात, यस. और आपकी आशीष है आपको टिकाने के लिए क्या करना है, ये ये इस वचन से हम सीख रहे हैं. शाऊल जो परमेश्वर का पहला, परमेश्वर ने नियुक्त किया हुआ इसराइल का पहला राजा था, लेकिन इस वचन में हम देखते हैं कि परमेश्वर उसको बोलता है कि तुम्हारा राज नहीं टिकेगा. काय हे वचन आज तुम्हाला म्हणत आहे की तुम्ही आशीर्वादित आहात, तुम्ही एका राज्याचे अधिकारी आहात, एका गोष्टीचे अधिकारी आहात, एका वस्तूचे अधिकारी आहात, पण आता तुमचे राज्य टिकावायचे नाही, तुमचे आशीर्वाद टिकावायचे नाही. काय वचन तुमच्याशी बोलत आहे? हालेलुया. इथं शौल जो इस्राएलचा पहिला राजा होता, त्याची नेमणूक परमेश्वराने शमूएलाद्वारे केली होती, पण देवाचे वचन आलं की आता तू जाऊन सांग, तुझे राज्य टिकावायचे नाही. आम्ही तर आशीर्वादित लोक आहोत प्रभूवर विश्वास ठेवण्याद्वारे, पण कदाचित जर आपण जर इथं वचनामध्ये जर शेवट शेवटचा भाग तुम्ही वाचला तर ह्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळतं की त्याचं कारण त्यांनी दिलेलं आहे. कारण त्यांनी परमेश्वराची आज्ञा मानली नाही. हालेलुया. पहिला पहिला कारण हम सीख सकते हैं. पहिली गोष्ट आहे की ज्यामुळे आपण आपले आशीर्वाद गमावू शकू, ज्यामुळे आपले आशीर्वाद टिकून राहणार नाही, ज्यामुळे आपलं सत्ता, अधिकार, पद हे टिकून राहणार नाही. पहिलं कारण आहे की देवाच्या वचनाचा, देवाच्या आज्ञेचा भंग. जर देवाच्या वचनाचा, आज्ञेचा भंग जर आपण केला तर कदाचित जे आशीर्वाद आपल्याला मिळालेले आहेत, जे राज्य परमेश्वराने अधिकार, जे सत्ता, जे काही प्रॉपर्टी, जे काही बिझनेस एक्स वाय झेड ते जर तुम्हाला दिलेलं आहे, पण जर तुम्ही परमेश्वराची वचन आज्ञा मोडली, कारण काही पण असू द्या, शौलाने कारण भरपूर दिली की मी ह्या कामासाठी मोडली, की लोक पळून चालले होते म्हणून मी ते आज्ञा मोडली, मी स्वतःचा यत्न केला, किंवा काही दुसऱ्या वेळेस कारण दिलं की मी परमेश्वराला अर्पण देण्यासाठी उत्तमातली उत्तम भेट आणली, राखून ठेवली, त्यासाठी मी देवाच्या वचनाचं वचनाची आज्ञा मोडली. कारण काही पण असू द्या, लेकिन जब आप परमेश्वर.